ज्या व्यक्तीचा 24 तास एकच श्वास चालेल त्याच व्यक्तीला ताप येतो, हे लक्षात ठेवायचं. काहींच्या डोक्यावर आवडं प्रदूषण झालंय की श्वास कसा पाहायचा बा, झोपेत असतात, झोपेत रडतात, काही मुलं असे झोपेतल्या झोपेत चालतात, झोपेत लघवी होते. स्त्रियांच्या पोटात गर्भ खराब का होतो आणि फिट आहे. सुरू करायची इच्छा झाली करू शकतो आपण. मग गळ्यात माळा जरी घालायची झाली मग तुम्ही काय करतात, आमच्यासारख्या महाराज लोकांकडे येतात, बाबा ही माळा तुम्ही जप करा आणि आमच्या गळ्यात घाला. मी म्हणतो त्या महाराजची गरज नाही. घरी आई बापाला सांगायची ही माळा घ्या आणि माझ्या गळ्यात टाकून द्या. जितका विश्वास तुम्ही आमच्यावर टाकता तितका आई बाबावर कधी टाकला? एकदा बापाचे आणि आईचे पाय धुवून कधी पिऊन गेला त्याला कोणत्याच तीर्थाची गरज नाही. आणि हे मिळण्याकरता आपण काय म्हणतो, परम भाग्य, परम भाग्य. मग हे दशरथ राजाचं भाग्य उदयाला कशामुळे आलं? त्या शृंगी नावाच्या ऋषीच्या आशीर्वादामुळे. मग आपल्याला काय पाहिजे? आशीर्वाद पाहिजे. गुरुजनांचा असो, वडीलधाऱ्या माणसांचा असो, कोणी पाया जरी पळायचं म्हटलं तर पाया पळायच्या कोणाच्या, एक लक्षात ठेवा. आपल्यापेक्षा कमी वयाचा आहे, खूप चांगलं कीर्तन करत असेल, खूप चांगलं जरी सांगत असेल, पण विशिष्ट ज्ञान हे आपल्याला जर मिळत असेल तरच पाया पडायचं. नाही तर मग आपल्यापेक्षा जो बी वडील असेल, ते चाहे तो कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही पंथाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, वडील मनुष्य त्याच्या पाया अवश्य पडायचे. आपल्यापेक्षा लहान वयाच्या माणसाचे जर पाया पडायचे झालाय तर त्याला आपल्यापेक्षा विशिष्ट ज्ञान जर प्राप्त असेल तरच पडायचे. आशीर्वाद देण्याची शक्ती कोणात आहे? साधू संतांमध्ये, ऋषी मुनींमध्ये, गुरुमध्ये ती ताकद असते. आणि आपल्याला काय सांगतात, तर तुम्ही आवडं घरदार सर्व सोडून दिलं, आई बाबा येतील बाबा आशीर्वाद वगैरे देतील, काहीतरी दोन गोष्टी ऐकायला मिळतील. तर म्हणून ताप कोणत्या व्यक्तीशी येईल पहिला प्रश्न. ज्या व्यक्तीचा लक्षात ठेवा, दिवसा उजवा श्वास चालेल आणि रात्री डावा श्वास चालेल, किंवा ज्या व्यक्तीचा 24 तास एकच श्वास चालेल त्याच व्यक्तीला ताप येतो, हे लक्षात ठेवायचं. आता घरी जा उद्यापासून, परत आपण कुठे बाजारात गेले, कोणी कुठे गेले, कोणी औरंगाबाद, कोणी दिल्लीला गेला असेल, श्वास घरी ठेवून जातो का?
की बा चला आम्ही गेलो तर मोबाईल घरी राहिला, पैसे घरी राहून जातील, टोपी घरी राहून जाईल, पण श्वास हा प्रत्येकाचा बरोबरच राहतो. मग त्याला पाहायचं कसं? असे तो हात येत दोघा हात नाकाजवळ न्यायचे. आता माझा उजवा श्वास चालू, उजव्या हाताला हवा लागली तर उजवा समजायचं, डाव्या हाताला हवा लागली तर डावा समजायचं. दोन्ही श्वास चालल्यास त्याला सुषुम्ना म्हणतात. तर ते सुषुम्ना वेगळं भाग आहे. 24 तास एकच चालेल. सकाळी उठल्याबरोबर कराग्रे वसते लक्ष्मी. जर आपल्याला यशस्वीता पाहिजे, श्वास रात्री चालल्यास, दिवसा उजवा चालल्यास किंवा 24 तास, मग सकाळी श्वास पाहायचा, पुन्हा 9-10 वाजता पाहायचा, 12-1 पाहायचा. असं नाही की दिवसभरच श्वास पाहायचंय. एक काहींच्या डोक्यावर आवडं प्रदर्शन झालंय की श्वास कसा पाहायचा बा. आता आपण बसलो पाहायचं इकडं इकडं, आता सकाळी डावा, 12-1ला 9-10ला पाहिलं डावा आहे, 12-1ला पाहिलं डावाचे, 3-4ला पाहिलं डावा आहे, रात्री पाहिला, झोपताना पाहिला. असं एक आठवडाभर आपण श्वास रोज पाहायचा. आणि जिथून आपल्याला ताप येईल किंवा आपल्यावर संकट येईल, लक्षात घ्या, त्या व्यक्तीचा 24 तास एकच श्वास चालतो. एक वर्षाचा अनुभव सांगतो. मागच्या दीपावलीला माझा एक नातू इथे राहतो औरंगाबादला, त्याला सर्पदंश झाला. अशा चांगल्या जागेवर फळंगा असताना तर माझा 21 दिवस एकच श्वास चालला रात दिवस. मी बदलून सुद्धा श्वास बदल होत नव्हता आणि झाला एक 5 मिनिटं सुद्धा टिकत नव्हता. मी आईला सांगितलं, म्हटलं आपल्या कुटुंबावर संकट आहे, हे संकट तुम्ही सुद्धा तुमच्या घरात होईल किंवा तुम्ही आजारी पडेल तापाचं, तर हे तुम्हाला तुमचं संकट. मग 21 दिवसानंतर त्याला ते सर्पदोष झाला. त्याने फोन केला मला की मला सर्पदोष झाला असे नुसते मी बातमी ऐकली. माझा डावा श्वास त्याचा त्याचा चालायला लागला. मी नातू डायरेक्ट सांगितलं की डोल की तुला काहीच होणार नाही. मग आलो आम्ही रात्री 12-1 पर्यंत त्याला पाहिलं गेलं श्वास, म्हणजे श्वासात इतकी ताकद, आपल्याला बाकीचं नाही पाहिजे, आपण मरणार नाही, मरायचा विषय नाही. हा विषय कसा आहे, एखाद्याला ताप येऊन एखादी कुठला तरी मोठा आजार लागू शकतो तापामुळे, पण ते जर आपल्याला आधी कळेल किंवा एकच श्वास चालतोय, आजही घरी जा आणि ज्यांचे एकच श्वास चालत असतील ती व्यक्ती आज संकटात आहे. हे कोण सांगतं? शिवसर्वोदय. आणि मी याच्यात 35-40 वर्ष खूप अभ्यास केला. आता एक पॉम्पलेट आणलेलं आहे, हे संशोधन आता नवीन झालं. झोपेत असतात, झोपेत रडतात, काही मुलं असे झोपेतल्या झोपेत चालतात, झोपेत लघवी होते, स्त्रियांच्या पोटात गर्भ खराब का होतो आणि फिट आहे.
रोज फिट येत असेल, आठवड्यातून महिन्यातून एकदा फिट येत असेल, पुन्हा हे सर्व जे आजारांचे जे पॉम्पलेट आहे हे सर्व उपचार करून तुम्ही थकले असाल, 4 महिने झाले असेल, 8 महिने झाले असतील, 12 महिने झाले असतील, 2 वर्ष झाले, फरक पडलाच नसेल, सर्व उपचार केल्यावर सुद्धा फक्त त्याच पेशंटने मला भेटावं. प्राथमिक उपचार असतात कुठले तरी, हे अवश्य करायचं म्हणजे. आणि हे श्वासाची जी क्रिया आहे ही ओळखण्याकरता फक्त गुरुची गरज असते. म्हणून संकट येईल किंवा ताप येईल तर दिवसा लक्षात घ्या, उजवा श्वास चालेल, रात्री डावा चालेल, किंवा 24 तास डावा चालेल किंवा 24 तास उजवा चालतो, रात दिवस श्वास बदलत नसतात. त्याने समजायचं की आपल्याला कुठेतरी आपलं गाडं फसणार, व्यवहारामध्ये म्हणा, शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा, बौद्धिक म्हणा, की कुठेतरी आपण हे करणार. तर हे स्वतःच भविष्य स्वतः जाणणे. मी आधीच प्रवचनामध्ये सुरुवातीला सांगितलं की अवश्य प्रवचनाचा लाभ घ्या. झाला आजचा जो कार्यक्रम आहे, आजचा जो दिवस आहे, हा आशीर्वादपद दिवस आहे. आज आपल्याला फक्त आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. कशावरून? लक्ष्मी माता रात्री 12 वाजता स्वर्गातून निघते आणि मृत्यू लोकात येते. गुरु पौर्णिमेला गुरुची भेट झाली पाहिजे, का बरं? गुरुपासून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. आज कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने ती लक्ष्मी माता स्वर्गातून मृत्यू लोकात येते. इकडे पाहते फिरते, कोण काय करतं, कोण काय मागतं, आणि त्यांची इच्छा पुरायचं काम हे त्यांचं आहे. हा, म्हणून रात्री 12 वाजता दुधाचा प्याला केला जातो, हे लक्षात घ्यायचं.